नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टातर्फे नवीन रिक्रुटमेंट छत्रपती संभाजी महाराज शासकीय वे- वैद्यकीय महाविद्यालय सातारा भरती दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये G M C सातारामध्ये ही भरती निघालेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू एकोणतीस तारखेला ठेवलेला आहे. तर या संदर्भामधल्या पूर्ण डिटेल्स आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवरती ही पदं दिसत आहेत. या पदामध्ये बघा, असिस्टंट प्रोफेसर तेवीस जागा आहेत, ज्युनियर रेसिडेंट एक तीन जागा आहेत, ज्युनियर रेसिडेंट टू दोन सॉरी बावीस जागा आहेत आणि ज्युनियर रेसिडेंट थ्री याच्यात वीस जागा आहेत. म्हणजेच बऱ्यापैकी भरपूर प्रमाणामध्ये या जागा उपलब्ध आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात की ही जी भरती आहे ही जी भरती आहे याकरता वॉक इन इंटरव्ह्यू ठेवण्यात आलेले आहेत. आता वॉक इन इंटरव्ह्यू मध्ये काय काय असणार आहे हे पूर्ण डिटेल आपल्या पीडीएफ जी पब्लिश झालेली आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर शैक्षणिक पात्रता जे सांगतो असिस्टंट प्रोफेसर पदाकरता ते एम डी एम एस किंवा डी एन बी हवं आहे. हे मेडिकल क्षेत्रातील भरती आहे. आणि ज्युनियर रेसिडेंट या पदाकरता एम बी बी एस ही पदवी असणं आवश्यक आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते सातारा आहे. त्याचप्रमाणे वेतन जे आहे ते वेतन सुद्धा एक लाख आणि ऑदर असं त्यांनी दिलेलं आहे. मुलाखतीची तारीख ही एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे आणि मुलाखतीचा पत्ता जो आहे तो माझे माननीय अधिष्ठाता दालन, छत्रपती संभाजी महाराज शासकीय विद्यालय महाविद्यालय व रुग्णालय सातारा. आणि या संदर्भातली अधिकृत माहिती ही W W W dot G M C Satara dot O R G या वेबसाईटवरती दिलेली आहे. त्यातूनही आपल्याला काही अडचण आल्यास आमच्या कॉमेंटमध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला मुलाखतीला पोहोचण्यास कोणताही काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.